महाराज, महाराज तुम्ही?
होय, आम्हीच. यावे लागले आम्हाला. ज्या वयात हातात तलवार घेऊन शत्रूशी मुकाबला केला, ज्या वयात मृत्यूची पर्वा न करता स्वराज्यासाठी झटत राहिलो आणि त्याच वयातील आजची तरुणाई नैराश्याने भरडली जात आहे, हे पाहून आम्हाला स्वतःलाच यावे लागले. आम्ही पाहत असतो, छोट्या छोट्या अपयशानंतर तुम्ही येऊन खचून जाऊन टोकाचे पाऊल उचलतात. अरे काही लाचारी! बिकट परिस्थितीला सामोरं जाण्यापेक्षा तिला घाबरून हाकीने स्वीकारणे जमतेच कसे काय तुम्हाला? हे शिकलात का तुम्ही शिवछत्रपतींच्या जीवनातून? हीच का आमच्या आबासाहेबांची शिकवण? अरे संघर्ष काय असतो तुम्हाला कधी समजणार? आपल्या स्वतःच्या मुलाचं लग्न असताना त्या सिंहाने तो गड जिंकला. काय समजलं तुम्हाला तान्हाजी मालुसरेंचा त्याग? आपले घरदार विकून रायगड उभा करणाऱ्या हिरोजी इंदुलकरांचा त्याग तुम्हाला कधी समजणार? हल्ली आम्ही पाहत आहोत, सर्वजण म्हणतात राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. पण कशासाठी, कशासाठी यावर राजांनी पुन्हा जन्माला? स्वराज्याची झालेली दुर्दशा बघण्यासाठी? आजकालची स्वराज्याची परिस्थिती मला सुन्न करून टाकत आहे. काय अवस्था आहे आमच्या गडकिल्ल्यांची! ज्या गडकिल्ल्यांवर आमच्या मावळ्यांचं रक्त सांडले तेच गडकिल्ले तुमच्यासाठी पर्यटन स्थळ बनले आहेत. स्वराज्यातील स्त्रियांचा एवढेच नव्हे तर शत्रूंच्या परस्त्रियांचाही स्वराज्यात मान सन्मान केला जात होता. आणि त्या स्वराज्यात स्त्रिया असुरक्षित कशा? कशा आहे स्त्रिया असुरक्षित? 18 पगड जातीतील लोकांना एकत्रित करून आमच्या आबासाहेबांनी हे संपूर्ण स्वराज्य निर्माण केले. आणि त्या स्वराज्यात जातीय धर्मावरून दंगली कशा कशा होत आहेत दंगली? आमच्या आबासाहेबांचे विचार काय, त्यांनी दिलेली शिकवण काय, आमच्या जीवनातून संघर्ष कसा करायचा, परिस्थितीवर मात कशी करायची, हेच जर आजच्या तरुणांनी समजून घेतले तर आम्हाला जास्तीत जास्त आनंद होईल. मोठमोठ्याने महाराज महाराज घोषणा करण्यापेक्षा महाराज महाराज ओठांवरील शब्द डोक्यांपर्यंत नेले तर स्वराज्याचे सुराज्य होण्यास जास्तीत जास्त वेळ लागणार नाही. हल्ली आम्ही पाहत आहोत, आपलीच माणसे आपल्याच माणसाला प्रगतीपासून रोखतात. एकमेकांचे पाय ओढण्यापेक्षा एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या तुकोबाच्या वाचनानुसार जर आपण मिळून वागलो तर सर्वजण मिळून विकसित होत राहू. अन्यायाच्या काळोखाला मधोमध चिरून आशेची किरण रयतेला दाखवणारे आमच्या आबासाहेबांचे विचार समजून घ्या, त्यांना आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. संकटे येत राहतील, अन्यायरूपी कारस्थान होत राहतील, औरंगरूपी असुरांचे आक्रमण होत राहतील, या ना त्या मार्गानं विषप्रसार होत राहतील, पण त्यांना उभे चिरण्यासाठी शिवछत्रपती.
छत्रपतींचे रक्त तुमच्या रक्तारक्तामध्ये उसळूया. होऊ दे तुमच्या विचारांचे भाले, होऊ दे तुमच्या छाती ढाळ व तळपू दे शिवछत्रपतींच्या जीवनाची. जा स्वराज्य, जा स्वराज्य जगवा आणि स्वराज्य जगा. प्रत्येक संकटामध्ये आपला भगवा डौलाने फडकवत ठेवा आणि घुमू द्या सह्याद्रीच्या कडे कपाटामध्ये हर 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 हर.